दंडवत हो. आता भट्टोबासाना आमचे स्वामी ज्ञान भक्ती वैराग्य या विषयावर काय करतात, निरूपण करतात की ज्ञान भक्ती वैराग्याचं काय वैशिष्ट्य आहे किंवा ज्ञान भक्ती वैराग्य केल्याने काय होते आणि दैवराटीत आणि अन्य राटीत याच्यात काय फरक आहे हे सांगतात. देव काय म्हणतात, नागदेवा अरे आमच्या सन्निधानात नसतानाच्या लीळा बाईसांना विचारून घेत असे, काही शंका कुशंका निर्माण झाल्या की बाईसांना त्याची योग्य प्रकारे निरसन करता आले नाही की तो आम्हाला विचारत असे. आता एक काळ असा होता की नागदेवाचार्यांच्या अगोदर बाईसा आल्या होत्या आणि बाईसा बरेच दिवस होत्या स्वामीच्या सन्निधानात, पण नागदेव खूप उशीर आले. पण ज्यावेळी बाईसा होत्या त्यावेळेला अनेक लीळा होऊन गेल्या होत्या आणि त्या बाईसा काय करायच्या, प्रसंगानुसार नागदेवाचार्याला आमच्या स्वामीच्या झालेल्या लीळा सांगायच्या. पण अशा काही लीळा गहन असतात की त्या लीळेच्या पाठीमागचा हेतू किंवा त्या लीळेच्या पाठीमाग जे काही विशेष जी काय क्रिया आहे ह्या बाईसाला स्पष्टीकरण करता येत नव्हतं किंवा सविस्तर काही सांगता येत नव्हतं. मग नागदेवाला थोडीशी शंका कुशंका उपस्थित व्हायची की बाईसा सांगतात हे खरं आहे, पण हे कितपत काय आहे, म्हणजे कितपत याचा सविस्तर बाईसा काही सांगू शकत नाही, म्हणून ती शंका कुशंका जर निर्माण झाली तर नागदेव काय करायचे, परत स्वामींजवळ यायचे किंवा बाईसा असे असे म्हणतात, अशा अशा काही लीळा सांगतात पण ते माझ्या काही लक्षात येत नाही. मग देव त्यांचं काय करायचं, त्या लीळेचं काय हेतू जे काय असेल त्याचं काय करायचं, निरसन करायचे, म्हणजे स्पष्टीकरण करायचे, म्हणजे ते लीळा खुलासावार देव आपण काय करायचे, नागदेवाला पटवून सांगायचे. असाच एक विषय बाईसा असताना झालेला होता. काय झाला होता तर बहुतेक त्या दिवशी बाईसांनी त्यांना भिंगारच्या लीळा सांगितला असाय. एकदा काय झालं, बाईसांनी नागदेवाला भिंगारच्या लीळा सांगितल्या, पण त्या भिंगारच्या लीळा सांगितल्यावर नागदेवाचार्यांच्या काही लक्षात येईना. भिंगारला वास्तव्य असताना आम्ही देमाईसाला एक ज्ञानभक्ती वैराग्य मोचक आणि एक ज्ञानभक्ती वैराग्य अमोचक या सिद्धांतावर आम्ही निरूपण केलं होतं. हा एक जो विषय आहे ज्ञानभक्ती वैराग्य मोचक आणि ज्ञानभक्ती वैराग्य अमोचक, हा जो विषय आहे हा कोणाला निरूपण केला होता, देमाईसाला.
देमाईसा.
आता स्वामींचं काय म्हणणं आहे की ज्ञानभक्ती वैराग्य मोचक म्हणजे दैवराटीचं सांगितलं, पण कर्मराटीचं जे आहे ज्ञान वैराग्य ज्ञान भक्ती वैराग्य हे अमोचक म्हणजे त्यांनी मोक्ष मिळत नाही. मोचक म्हणजे मुक्ती. परमेश्वराच्या ठिकाणी ज्ञान भक्ती वैराग्य जर केलं तर त्याला मोक्ष मिळतो. आणि अन्य राठी म्हणजे अन्य देवतेचं जर तुम्ही ज्ञान भक्ती वैराग्य कितीही करा पण त्याला मोक्ष नाही. ह्या विषयावर म्हणजे दैवराठी आणि कर्मराठी या दोन्हीचे जे ज्ञान भक्ती वैराग्य आहेत हे मोचक कसे आणि अमोचक कसे याच्यावर सविस्तर देमाईसरा काय केलं होतं, निरूपण केलं होतं. आणि ही गोष्ट बाईसा कोणाला सांगत होते, नागदेवाचार्याला. पण नागदेवाचार्यांना काय ते उमजत नव्हतं, तो विषय काय समजना म्हणून ते देवाजवळ आले. हे जाणून घेतल्यानंतर दैवराटीच्या आणि कर्मराटीच्या ज्ञानभक्ती वैराग्यातील मोचक अमोचक विषयाचे विषमता त्यांच्या लक्षात आले होते. आता ही गोष्ट बाईसाकांना नाही समजली नागदेवाचार्याला, पण आमच्या स्वामीकडून समजली की दैवराटीचं ज्ञानभक्ती वैराग्य मोचक कसं आणि कर्मराटीचं ज्ञान वैराग्य अमोचक कसं. म्हणजे त्या देवतेच्या ज्ञानभक्ती वैराग्याने मोक्ष मिळत नाही आणि परमेश्वराच्या ठिकाणचं जे काही ज्ञान भक्ती वैराग्य आहे त्याने काय होतं, मोक्ष मिळतो. इतरांच्या लेखी ते सारखेच असल्यासारखे भासत असे, ते कशामुळे ते काही त्यांच्या ध्यानात येईना. परंतु जिज्ञासा व्यक्त करीत त्यांनी विचारले, जी जी दैवराटीचे ज्ञान भक्ती वैराग्य मोचक आणि कर्मराटीचे ज्ञान भक्ती वैराग्य हे महात्म्याचे अमोचक, हे दोन्ही <coughs> मध्य सारखेपणा भासतो ते कोणत्या कारणामुळे? ते दैवराटीतील महात्म्यासारखे कोणते साम्य आणि अन्य मार्गीचे महात्म्याच्या ठिकाणी कोणतं साम्य? आता हे नागदेवाचार्यांनी काय केलं, उपस्थित केलं. दिसताना ज्ञानभक्ती वैराग्य आणि कर्मराटीचं आणि दैवराटीचं दिसताना सारखे दिसतात आणि मोचक अमोचक हे आहे, पण दिसताना ह्याचं सारखं कसं वाटतं, ह्याच्यात तर काही फरक वाटत नाही, मग हे असं का? म्हणून परत काय केलं, नागदेवाचार्यांनी स्वामींना प्रश्न उपस्थित केला. त्या देव काय म्हणतात, वानर्या अरे अन्य मार्गीच्या महात्म्याच्या ठिकाणी असलेले ज्ञान हे कसं आहे, अन्यथा आहे. परमेश्वराच्या ठिकाणी ज्ञान असणं हे वेगळं आणि देवतेच्या महात्म्याच्या ठिकाणी ज्ञान असणं हे वेगळं. ते अन्यथा ज्ञान आहे, त्यांनी काही मोक्ष होऊच शकत नाही. परमेश्वराच्या ज्ञानाने जे मोक्ष होणार ते देवतेच्या ज्ञानाने काही मोक्ष होत नाही. म्हणजे परमेश्वराच्या ज्ञानात आणि देवतेच्या ज्ञानात जमीन आसमानाचा फरक आहे. त्यामुळे त्या ज्ञानाच्या आधारित भक्ती तशीच राहणार.
परमेश्वराच्या ज्ञानाने जो भक्ती करल ती योग्यच आहे ना, पण देवतेच्या ज्ञानाप्रमाणे भक्ती करणार ती अन्यच आहे, म्हणजे अन्य कथनच आहे. म्हणजे अन्य म्हणजे त्याच्यातून त्याला काही मोक्ष मिळू शकत नाही. आणि वैराग्य बी तसंच आहे. तिकडचा जो वैराग्य आणि दैवराटीचा वैराग्य याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. ज्ञानाच्या बाबतीत बी फरक आहे, भक्तीच्या बाबतीत फरक आहे आणि वैराग्याच्या बाबतीत फरक आहे. त्याच्यामुळं परमेश्वराच्या ठिकाणी जे ज्ञान भक्ती वैराग्य हे कसं आहे, मोचक म्हणजे मुक्ती देणार आहे, मोक्ष देणार आहे. तसं देवतेच्या ठिकाणी ज्ञान भक्ती वैराग्य किती जरी आचरण केलं तरी शेवटी त्याला मोक्ष मिळत नाही. देवतेची फळं मिळतात, परत तो नरकात येऊन पडतो, एवढा त्याचा फरक आहे. त्यामुळे त्याचे ज्ञान भक्ती वैराग्य हे मुक्तिदायक नसते. आणि दैवराटीतील यथार्थ ज्ञानाला अनुसरण केवळ ईश्वर प्रित्यर्थ अदृष्टपर निर्हेतुक बुद्धीने केलेली ज्ञान भक्ती वैराग्य मुक्तिदायक असते. अजून एक फरक काय सांगतात पहा. देव काय म्हणतात की देवतेच्या ठिकाणी किंवा कर्मराटीच्या ठिकाणी जे काही ज्ञान भक्ती वैराग्य आहे हे काही यथार्थ नाही, म्हणजे त्यात मुक्ती होण्यासारखं असं त्यात काहीच नाही, मार्गच नाही त्याच्यात. परंतु दैवराटीतील जे ज्ञान आहे ते कसं आहे, यथार्थ आहे, म्हणजे त्यात त्याला लाभ मिळण्यासारखं आहे. देवतेच्या ज्ञानातून लाभ नाही मिळत, पण परमेश्वराच्या ज्ञानातून काय होतं, लाभ मिळतो. का तर ईश्वर प्रित्यर्थ म्हणजे परमेश्वराकडून त्याला ज्ञान होते. देवतेकडून ज्ञान होणं आणि परमेश्वराकडून ज्ञान होणं ह्याच्यात सुद्धा जमीन आसमानाचा फरक आहे. कारण देवतेकडनं ज्ञान होणं त्यांनी मुक्ती होत नाही, पण परमेश्वराकडून जर ज्ञान झालं तर त्याला 100% मुक्ती आहे, म्हणजे त्याला मोक्ष आहे. आणि ते कसे दृष्टपर आणि अदृष्टपर, म्हणजे अदृष्टपर तर ईश्वर प्राप्ती होते, पण दृष्टपर त्याला सुख सुद्धा मिळते परमेश्वराच्या ज्ञानामुळे. आणि निर्हेतुक बुद्धीने केलेली ज्ञान भक्ती वैराग्य मुक्तिदायक आहे. आणि ते जे काय तो भक्ती करल तर तो जे काय वैराग्य करल हे निर्हेतुक बुद्धी आहे. त्याच्यामुळे निर्हेतुक बुद्धीने केलेली क्रिया ही कधी वाया जात नाही. ईश्वर प्राप्ती अनुसरून ईश्वर प्राप्ती करून देणारे असते हे खरे, पण विकल्प त्रुटी अन्य महात्म्याशी समान असते. आता ह्याच्यामध्ये देव परत काय म्हणतात की अदृष्टपर त्याला काय होतं, ज्ञानभक्ती वैराग्यामुळे मुक्ती असते, ही गोष्ट खरी आहे, आणि त्याचं फळ ईश्वर प्राप्ती बी देतात, ही गोष्ट खरी आहे. परंतु देवाचं एक असं वचन आहे, विकल्प त्रुटी अन्य महात्म्या त्या ठिकाणी समान असते.
आता हा विषय थोडासा गहन आहे, समजायला थोडासा अवघड आहे. तर देव काय म्हणतात, एका वचनामध्ये म्हटलेलं ना, आचार मालिकेमध्ये वचन आहे बघा 250, काय सांगितलं देवानी? विकल्प त्रुटी अन्य महात्म्याशी साजात्य. विकल्प त्रुटी अन्य महात्म्याशी साजात्य म्हणजे अन्य मार्गाचे साधनवंत ही विटाळ जनित विकल्परहित असतात. जसं दैवराटीमध्ये काही साधनवंत विटाळ जनित आहेत किंवा विकल्पजनित क्रिया करतात, तसं अन्य महात्म्याच्या ठिकाणी तेच आहे की ते विटाळजनित आणि विकल्पजनित राहतात. म्हणजे ईश्वर मार्गाच्या साधनवंतास ते साजात्य आहे. म्हणजे हे जे दोन विषय आहेत, विटाळजनित आणि विकल्पजनित, हे दोन्ही महात्म्याच्या ठिकाणी. परंतु काय सांगतात, एर अवघे वैजात्य. पण बाकीच्या गोष्टी वैजात्य म्हणजे बाकीच्या गोष्टी कशा आहेत, भिन्न भिन्न आहेत, म्हणजे वेगळ्या आहेत. फक्त विकल्प आणि विटाळजन जे विषय आहेत ते एक आहे, परंतु इतर विषय मात्र कसे वैजात्य म्हणजे वेगवेगळे. त्याच्यावर एक उदाहरण देतात, जसं सोनं आणि आपण नाही का म्हणतो बेगड म्हणजे सोन्यासारखी दिसणारी वस्तू, सोनं ते सोनं आणि बेगडी ती बेगडीच, म्हणजे बेगडी दिसायला दोन्ही सारखे दिसतात, पण दोन्हीच्या मध्ये गुणधर्म किंवा दोन्हीच्या मध्ये टिकाव आणि दोन्हीच्या मधली किंमत ही भिन्न भिन्न आहे. तसं या दैवराटीचा महात्म्य आणि अन्य राटीच्या महात्म्यामध्ये कसं आहे, वैजात्य म्हणजे एर अवघे वैजात्य. विकल्पाच्या बाबतीत आणि विटाच्या बाबतीत वितिक इच्छा करणं हे ते महात्मे करतात, आमचे महात्मे करतात, परंतु इतर गोष्टी मात्र कशा आहेत, वेगळ्या आहेत. म्हणून देव एका वचनामध्ये काय म्हणतात, विकल्प त्रुटी अन्य महात्म्याशी साजात्य. एक गोष्ट फक्त साजात्य आहे, बाकी सगळ्या गोष्टी वैजात्य. जी जी दैवराटीचे ज्ञानभक्ती वैराग्य मोचक आणि कर्मराटीचे अन्य महात्म्याचे अमोचक असते, पण दोन्हीमध्ये सारखेपणा भासतो तो कोणत्या कारणामुळे? दैवराटीतील महात्म्यासारखे कोणते साम्य अन्य मार्गाच्या महात्म्याच्या ठिकाणी असते? वानर्या अन्य मार्गीच्या महात्म्याच्या ठिकाणी असलेले ज्ञान अन्यथा ज्ञान असते आणि ज्ञानावर आधारित भक्ती अन्यथा असते. हे जे तुम्हाला मी आता सांगितलं तोच विषय की दैवराटीचे जे ज्ञान आहे ते कसे आहे, श्रीमुखीतले शब्द आहेत, परमेश्वराच्या मुखातले शब्द आहेत, त्याच्यामध्ये योग्य ज्ञान राहणार. आणि दैव आणि कर्मराटीचं कसं अन्य देवतेच्या मुखातलं ज्ञान आहे ते अन्यच राहणार, म्हणजे तिथं अन्यच कथन होणार, त्याच्यामुळे त्यांना मुक्ती नाही, ते अमोचक आहे. आणि परमेश्वराच्या ठिकाणी ज्ञान हे कसं आहे, मोचक आहे.
आता याच्यामध्ये पुढं काय सांगतात बघा. अर्थात देवताजनित विकल्पाचा येथे संबंध नाही. या बाबतीत दैवराटीच्या आणि कर्मराटीच्या महात्म्यात पूर्णतः असमानता असते. वितिकिच्छारूप विकल्प मात्र अन्य महात्म्याच्या ठिकाणी देखील आणि दैवराटीच्या महात्म्याच्या देखील सारखाच असतो. आता वितिकिच्छा म्हणजे आलं का लक्षात? वितिकिच्छा आपण काय करतो? शी हे घाण आहे, शी हिला घाण वास येतो. आपण ज्या गोष्टीला छी छी म्हणतो किंवा आपण ज्या गोष्टीला आपण वाईट म्हणतो त्याच्यामुळे काय होतं? प्रतिदेह आक्षेपते. जो वितिकिच्छा करतो तो मग त्याला प्रतिदेह आक्षेपते आणि ते प्रतिदेह जर आक्षेपलं तर ते प्रतिदेहाचं दुःख किती भयानक आहे तुम्हाला माहितीच आहे. पण ते प्रायश्चितामुळं किंवा आचारवंत पुरुषाला ते प्रतिदेहाचं जे काही दुःख आहे ते कमी होतं. लोक नाही का दशक्रिया घालतात दुःखाचं भांडं फुटण्यासाठी, ते प्रतिदेहाचं दुःख फुटण्यासाठीच असतं. तर असे काही वितिकिच्छारूप जे काय विकल्परूप जे काय आहे हे दोन्ही महात्म्याच्या ठिकाणी समान आहे. ईश्वर मार्गाचा महात्म्य विटाळजनित वितकिच्छा रहित असतात आणि चांगले वाईट उच्च कनिष्ठ असं भेदभाव करत नाही. त्याप्रमाणे अन्य मार्गीचे महात्मे विटाळजनक विकल्परहित विषमत्ता असते, ते वैजात्य असते. पण लोकांचे काय, ज्यांना सखोल विचार करण्याची सवय नसते आणि गरजही नसते ते बाह्याचारावरून त्यांना दोन्ही महात्म्याचे सारखेपणा वाटतो. आता जो विचारपूर्वक कोण गोष्ट करत नाही त्याला कसं वाटतं की अन्य राठीचा महात्म्य आणि दैवराठीचा महात्म्य हे कसे आहे, समान आहे. पण एका दोषाने जरी समान असले तरी इतर गोष्टीतून मात्र त्यांच्या त्यांच्यात खूप जमीन आसमानाचा फरक आहे. पण हे कसं आहे, वरवडे पाहणं आणि ज्ञानयुक्त विचार करून पाहणं याच्यात खूप फरक आहे. म्हणून आपण आचरण करताना ज्ञानयुक्त विचारपूर्वक आपण आचरण केलं तर या दोन्ही महात्म्यामधलं साम्य आपल्याला समजते. वरवडे काय गोष्टी समजत नाही, नुसतं बाह्य आचरणावर जायचं नाही. दोन्ही महात्म्यामध्ये सारखेपणा वाटतो, पण आम्ही नागदेवाची जिज्ञासा पूर्ती करत नाही. मग स्वामींनी दैवराटीच्या महात्म्याचं आणि अन्य राटीच्या महात्म्यामध्ये भेद काय, फरक काय, विकल्प दोषाबद्दल कसा आहे, इतर दोषाबद्दल कसा आहे, आणि ज्ञानभक्ती वैराग्य हे दैवराटीमध्ये मोचक आहे आणि ज्ञानभक्ती वैराग्य हे देवतेच्या ठिकाणी म्हणजे कर्मराच्या ठिकाणी कसं आहे, अमोचक आहे, म्हणजे त्याला प्राप्ती होत नाही. तर अशा प्रकारे भट्टोवासला ज्ञानभक्ती वैराग्य ईश्वराच्या ठिकाणी मोचक आणि देवतेच्या ठिकाणी ज्ञानभक्ती वैराग्य हे अमोचक, म्हणजे त्याला ईश्वर प्राप्ती होत नाही. असा हा भेद आमच्या स्वामींनी काय केला या लीळेमध्ये खुलासावा सांगितलं. दंडवत हो सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.